हे सामूहिक आमरण उपोषण असणार आहे आणि राज्यात आता कुठेही आमरण उपोषण होणार नाही, साखळी पण नाही, कुठं कोणतंच उपोषण आंदोलन राज्यात होणार नाही. हे एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी आंतरवालीत सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे. शेवटी काय असतं बघा, त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं कर करायचं काम केलं, आता आम्हाला आमची जात आणि आमचे लेकरं मोठं करावं लागणार आहे. त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागले.
आर आरक्षणाला विरोध करत सत्तेवर बसले, जे सरकार पूर्वी होतं तेच आता सत्तेत आलंय पुन्हा.
देवे
म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय.
हे बघा, मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला.
हॅलो. हां, रेंज नाही, रेंज मी वापस येऊन पाठवतो बाहेर.
मी माझ्या भूमिकापासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाजही कधी बदलला नाही, तोही माझ्या पाठीशी ठामे, मीही त्यांच्या पाठीशी ठामे.
बाहेर देऊन दाखव, बाहेर बाहेर. रेंज नाही. हो, रेंज नाही, रेंज. हो, होतं होतं, हो.
पहिले ते तेच होते, आता तेच आहेत. आम्हाला काय फरक पडणार आहे कोणी आलं तरी. मी तर याच्या अगोदरच आठ पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं, कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे, माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे. आम्ही सज्जत नाही, येऊ दे ना कोणी बी. तीच सासू आहे, पहिलीच होती, पण जशी होती तीच आहे पुन्हा. तिला काय होतं, काय गरजेची. आम्ही वटणीला आणायला नाही बारे. मराठ्यांपुढं सरकार कोणतं टिकत नाही. फक्त एकच सांगतो, शांततेतच शांततेत राहून द्यायचे. पुन्हा आले आणि वळवळ करताल, दहशत करताल, दादागिरी माजवायचा प्रयत्न करताल तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल. तुम्हाला वाटत ना आता पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही, मध्ये सुद्धा पडत असतं. हो, मराठ्यांच्या नादी नाही लागायचं. हा, मराठ्याला उलट सुलट घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही.
एकनाथ मुख्यमंत्री आता राहणार आहेत.
आरक्षणाच्या
आणि लवकरच
देवेंद्रफडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे, चर्चेत आहे. खर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं. कशा पद्धतीची लढाई असणार आहे पुढची, ते जर मुख्यमंत्री झाले तर?
पुढची दिशा काय?
आम्हाला काहीच अवघड वाटत नाही. आम्ही मराठी यांना लय वेळेस उकळून पेलेले, आता ते आले काय आणि हे आले काय, आम्हाला लढावंच लागलं असतं ना. हे तर अंतिम सत्य होतं. पुन्हा तेच आहेत, ते पुन्हा आता आम्ही पुन्हा उपोषणाला बसणार. हो दे, चलो दे, कोण काय करतंय आणि कोणात किती दम आहे आम्हाला चांगलं माहिती. तुम्हाला एक सांगतो, फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही. शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही. ती असू नाही तर हे असू. मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय, जे पडलाय त्याचंही केलेलं असणार आहे, जे निवडून आला त्याचंही केलेलं असणार आहे. दोघांनी मराठ्यांच्या मदतीला यायचं, दोघांनी एक माज आणायचा नाही. मी जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो, दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही. निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला, आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू. तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं. बदला घेऊन बघून फेकून काही बघत नाही कुणी. आणि जर का कोणत्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना, पुऱ्या राज्यातले मराठे आणि तो आहे तिथं, हे ध्यानात ठेव, मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही. लोकशाहीप्रमाणे त्यांनी काम केलंय, तुम्हीही काम केलंय, दोघांनाही मदत झाली. दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला आणि मागण्याला उभं राहायचं. दोघांनी पण पारड्याला म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो, ते का मूर्ख नाही तुला काम करणार आहे मराठ्यांच्या लोक. तो घरात दडून बसशील. पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागन मला, ते निवडून आल्याला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे, आता मला काही गरज नाही. गचुऱ्याला धरून घराच्या बाहेर आणतील मराठी. तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे आता, तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे. आणि मराठ्यांना सांगतो, आपण मैदानातच नव्हतो, आपण मैदानात होतो त्याच टायमात झटका दाखवलेला. हे आता शेंबडे सुंबडे पळते थोडेफार, कोणी म्हणतंय आमचा पॅटर्न, कोणी म्हणतंय आमका याच्यामुळं आलं त्याचा, तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला, तो ह्या पॅटर्नने आलंय कोण निवडून, कोणाचा पाळणा लुटी तू. ते शेंबडे सुंबडे हे मध्ये पळत येतं हे लाळ घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्नमुळे आमका झालं आणि तमक्या पॅटर्नमुळे तमका झालं आणि महा फॅक्टर म्हणजे जरांगे फॅक्टर फेल झाला. म्हणजे काय तू काय तू बुद्धी आहे निर्बुद्धी आहे का तू? तू काय एखाद्या बार मसडीचा पेत होता का मूत? तुला काय अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही? एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनलवरती बसते, ते बोलवते ती इमानदारीने, तिथं वेगळ्या शेंगा आणतात. आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर फेल गेला. अरे मी मैदानात नव्हतो, मा मराठा नव्हता. जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे. आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे, ते डोक्यात आणू नको. आणि खाली लिहिते दोन चार ते टकोचे फोटो टाकीते पाच सहा जणांचे वर आलेत बळच बळच मराठ्याच्या जीवावर निवडून आले आणि वर टाकीते खाली लिहिते आम आमका आमका पॅटर्न. तो प्रचार कोणाचा केलाय? तो हे किती आलेत राज्यात, त्यांचे डिपॉझिट जप्त झाले ते बघ. आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार तो? मी तर बाहेर पडलो असतो ना, ऐंशी नव्वदला बुक्काच लावला असता. पण आम्हाला काही उपयोगच नव्हता, कारण माझा सोपडा साप कधी, तुमचा मोगाचा प्रश्न होता, मी सोपडा साप कधी, आम्हाला दोघं माहित होते, दोघं कामाचे नाही, त्याच्यामुळे आम्हाला आमचेच द्यायचे होते. पण आमचं समीकरण हुकलं. त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठ, म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं, दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार नाही, कुठंच गेलो नाही. मी माझ्या शब्दावर खरा भरलो. माझा समाज मालक आहे, समाजाला मतदानात मालक ठेवलं मराठ्यांशिवाय. मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं. मी मूर्ख नाही आहे दादा, समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणातरी दावणीला बांधील. मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला नाही. त्यांना मोकळं ठेवलं, ते मालक ठेवलं, बाप तेवचे या राज्याचा त्यांना ठेवलं, त्यांना ज्याला मतदान करायचं त्यांना केलंय. जे निवडून यायचे आले, जे पडायचे ते पडलेत. आम्हाला काय सुखदुःख आहे त्याचं का सोयर सुख काही घेणं आहे का? आणि मैदानातच नाही म्हणलं मी कोण रुसणार आहे? म्हणजे एक एकूण सांगतो तुम्हाला जे करायचं ते करा, आणि दुसरी कोण रुसवतो, कोणचं पोरग आहे मग मी असलं. त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं, समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते केलं. पण या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही. त्यामुळं माझात यायचं नाही, मराठ्यांशी बेमानी करायची नाही, मराठ्यांच्या मागण्या मान्य करायच्या नसता मुंडक्यावर बसलोच म्हणायचं तुमच्या. हा, सामूहिक आमरण उपोषण सुरू.
पर दादा.